माझ्या चिमठाणे जिल्हा परिषद गटातील अमराळे येथील शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांच्या गट नंबर एकशे एक्कावन्न डचा दोन येथे तीन बिघे म्हणजे नव्वद आर ऊस लागवड केलेली होती. काल दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने सदर ऊस संपूर्ण जळून खाक झाला असून सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने मी काल महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री, आमचे नेते आदरणीय श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्याशी दूरध्वनीने संपर्क साधून सदर ऊस जळाल्याबाबत संपूर्ण माहिती सांगितली. त्यानुसार जयकुमार भाऊ रावल साहेब यांनी महसूल यंत्रणा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तसेच कृषी विभाग यांना आदेशित केल्याने तिघा विभागांनी संयुक्त पंचनामा करून सदर शेतकऱ्यांना जे झालेले नुकसानाबाबत लवकरात लवकर मदत देण्याचे आश्वासित केले.